दयावान पिक्चर दयावान ना, दयावान सारखी झालं. अरे दयावानात तुम्ही भविष्यकाळ कसा जाणार याची विचार करा ना पहिल्यांदा. या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना तर समजा वाट वाटोळं झालं समजा या शहरात. काही काही गावामध्ये पोरी द्या लोक नाही मागत, का देत नाही, पाणी नाही म्हणून. हा I S I P S retired झाले का नाही मुंबई पाम बीच रोडला बिल्डिंग आहेत ना आपल्या. परंतु मी तुम्हाला सांगतो, या मूर्ख लोकांनी जो एफ एस आय वाढवलाय ना, त्या एफ एस आयचा पूर्ण वापर केला तर या वाशीच्या सेक्टर दहा एकोणीस मध्ये बिल्डिंग बघता ना, एकावर एक असं तीन माणसाची रचायला लागतील, तिथं गाड्या जाऊ शकत नाहीत. मी बोलतो खरं पटतं तुम्हाला का? खरं म्हणजे मुंबईमध्ये एक एफ एस आय पॉइंट वाढला तरी लोक त्रस्त व्हायची, कारण त्या लोकांचं शहरावर प्रेम. यांना वाटेल ते करा, पैसा आमच्याकडे आला पाहिजे आणि आमची जिंदगी आमची अशी म्हणजे काय कुठला दानशूर काय दयावान पिक्चर दयावान ना, दयावान सारखी झालं. अरे दयावानात तुम्ही भविष्यकाळ कसा जाणार याची विचार करा ना पहिल्यांदा. आडवे तेवढे अशा प्रकारची उड्या मारून त्याच्यातून मार्ग निघत नाही. आणि मी तुम्हाला आज लिहून घ्या, जर का जो एफ एस आय जो युडीने जर सँक्शन केला आहे ना, तो पूर्ण वापरला गेला ना तर या शहराची वाट लागून जाणार आहे. आज तरी नवी मुंबईमध्ये पाणी काही ठिकाणी फक्त साचतं नवी मुंबई, कारण तशा प्रकारची रचना पण नाल्यांची केलेली आहे, नवी मुंबईच्या रस्त्याची तशी रचना केलेली आहे. परंतु भविष्यकाळाची आणि या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना तर समजा वाट वाटोळं झालं समजा या शहरात. मी विश्वासानं बोलतो, माझा मनात कोणाविषयी द्वेष नाही आणि Ganesh Naik सुखी आहे. जे अधिकारी मनी लॉन्ड्रिंग मध्ये काम करतात ना, असे अधिकारी माझे मित्र आहेत. जो पैसा माझी झोप उडवेल तो पैसा मला नको आहे. आय टीचे लोक येतील, लुटारू येतील, ईडी येईल, सीबीआयचे, कोणाला पाहिजे? अरे सुखाची झोप मिळते तो पैसा काय ढीग लावून ठेवायचा, काय गरज त्या पैशाची? आणि म्हणून मी सांगतो, माझा हात साफ आहे आणि मन पण साफ आहे, आणि मला ज्याला पाहिजे त्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात. भविष्यकाळामध्ये सुद्धा कसली कमतरता पडणार नाही.